कणकवलीमधले कार्यकर्ते संतोष परब यांना मारहाण प्रकरणी तत्कालीन आमदार नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत आणि राकेश परब यांना जिल्हा न्यायालयानं दोषमुक्त ठरवलंय. याबद्दलची माहिती पत्रकार परिषद आयोजित करून ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली आहे. या प्रकरणामध्ये संबंधितांच्या विरोधात जीवे ठार मारहाण केल्याची गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. 18 डिसेंबर 2021ला संतोष परब ह्या राजकीय कार्यकर्त्यावरती हल्ला झालेला होता आणि त्या प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला होता. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून एकूण 11 संशयितांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. यामध्ये नितेश राणे, संदेश उर्फ गोट्या सावंत, राकेश परब या सिंधुदुर्गामधल्या संशयितांसह सचिन ज्ञानदेव सातपुते, ज्ञानेश्वर उर्फ माऊली दिगंबर देवनुरे, धीरज व्यंकट जाधव, करण बाळासाहेब कांबळे, चेतन यशवंत पवार, अनिल शंकर नक्का, करण दत्तू कांबळे, दीपक नामदेव वाघोदे यांचा समावेश होता. हे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर ह्या सगळ्यांनाच यांच्या विरुद्ध पोलिसांनी तपासामध्ये आढळलेला जो काही पुरावा होता तो ह्या दोषपत्रासोबतच सादर केलेला होता. पण पहिल्यापासूनच संशयिताच्या वतीनं त्यांच्या वकिलांचे असं म्हणणं होतं की ह्या संपूर्ण प्रकरणात त्यांचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर नितेश राणे, संदेश उर्फ गोट्या सावंत आणि राकेश परब ह्या तीन आरोपींच्या वतीनं दोषमुक्तीचा अर्ज देण्यात आलेला होता. सर्वसाधारणपणे एखादा खटला चालल्यानंतर आरोपीला दोषी किंवा निर्दोष ठरवलं जातं, पण मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा होता या पुराव्यावरती आधारित आरोपींविरुद्ध दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची विनंती आरोपींच्या वतीनं त्यांच्या वकिलांनी न्यायालयामध्ये केलेली होती आणि त्या अर्जावरती सुनावणी घेऊन नितेश राणे, संदेश उर्फ गोट्या सावंत आणि राकेश परब ह्या तीनही संशयितांची गुन्ह्यातनं दोषमुक्तता करण्यात आली.
18/12/2021ला कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब या एका कार्यकर्त्यावरती हल्ला झाला होता. त्या संदर्भात कणकवली पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. 307, 120 ब, 34 याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केली होती आणि यामध्ये श्री नितेश राणे आरोपी नंबर 1 होते, संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर 2 आणि आरोपी नंबर 4 श्री राकेश प्रल्हाद परब या व्यतिरिक्त इतर आरोपी देखील त्यामध्ये आरोपी होते. परंतु हा दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या सर्वांच्या विरुद्ध पोलिसांनी जो काही पुरावा त्यांना तपासादरम्यान मिळाला होता तो या दोषारोपपत्रासोबत दाखल केलेला होता. परंतु पहिल्यापासूनच आरोपींच्या वतीने आमचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही गुन्हा संबंध नाही आणि त्यामुळे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या तीन आरोपींच्या वतीने श्री नितेश राणे, श्री परब आणि गोट्या सावंत यांच्या वतीने आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला होता. हे नॉर्मली एखादे ट्रायल चालते, केस चालते आणि त्यानंतर दोषी धरलं जातं किंवा निर्दोष धरलं जातं, निकाल दिला जातो. परंतु मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा आहे, या पुराव्यावर आधारित आरोपी विरुद्ध दोष ठेवला जाऊ शकत नाही, दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही न्यायालयाला केली होती. त्या अर्जावरती सुनावणी झाली आणि या तिन्ही आरोपींची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झालेली आहे. नॉर्मली एव्हिडन्स घेतल्यानंतर, साक्षी पुरावा घेतल्यानंतर एखादी व्यक्ती दोषी आहे की निर्दोष हे ठरलं जातं. परंतु आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने जे काही नियम घालून दिलेले आहेत, ज्या काही कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत, त्या कंडिशन्समध्ये जर दोषारोपपत्र आहे तसं जरी एक्सेप्ट केलं, त्याच्यामध्ये असलेली स्टेटमेंट्स, त्याच्यामध्ये असलेले जबाब आहे तसे जरी एक्सेप्ट केले, तरी देखील जर आरोपी विरुद्ध पुरावा होत नसेल तर मग त्याला दोषमुक्त करावं लागतं. आणि कणकवली पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं, या सर्व संपूर्ण दोषारोपपत्रामध्ये असलेले कागदपत्र, जाब जबाब किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स होते, या सगळ्या डॉक्युमेंट्सचा विचार करून तीन आरोपी, आरोपी नंबर 1 श्री नितेश राणे, आरोपी नंबर 2 श्री संदेश उर्फ गोट्या सावंत आणि आरोपी नंबर 4 श्री राकेश उर्फ प्रल्हाद परब या तिघांच्याही विरुद्ध कोणताही पुरावा त्यांच्यावरती दोष ठेवण्या किंवा दोषारोप ठेवण्या इतपत देखील पुरावा नसल्याने आज SINDHUDURG जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 यांनी त्यांची दोषमुक्तता केलेली आहे.